अतिक्रमण हटाव पथकाच्या मार्फत शहरामध्ये दोन ठिकाणी कारवाई करण्यात आली आहे. महानगरपालिका वॉर्ड क्रमांक 4 आणि वॉर्ड क्रमांक 5 सिडको भागामध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. तसेच हिमायत बाग चौकातील अतिक्रमण देखील काढण्यात आले. हिमायत बाग चौक येथील चौकामध्ये काही गुन्हेगार प्रवृत्तीच्या व्यक्तींनी महानगरपालिकेच्या रस्त्यावर चायनीज स्टॉलसह 4 लोखंडी टपऱ्यांचे अतिक्रमण केले होते. हे अतिक्रमण मार्च आणि एप्रिल 2023 मध्ये काढण्यात आले होते, परंतु काही लोकांना हाताशी धरून या व्यक्तींनी पुन्हा या ठिकाणी अतिक्रमण केले आणि वाहतुकीला अडथळा निर्माण होईल अशी गर्दी जमवली. याबाबत वेळोवेळी सूचना देऊन देखील अतिक्रमण काढण्यात आले नाही, म्हणून महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार बेगमपुरा पोलीस ठाण्याचे कर्मचारी यांच्या बंदोबस्तामध्ये अतिक्रमण काढण्यात आले. तर दुसरी कारवाई N7 CIDCO ward क्रमांक 5 अंतर्गत करण्यात आली आहे. N7 CIDCO भागामध्ये कॉम्रेड VD Deshpande यांच्या नावाने असलेल्या सामाजिक सभागृहाच्या जवळच एका व्यक्तीने अतिक्रमण करत ते आपल्या कुटुंबासह राहत होते. अतिक्रमण काढण्याबाबत सुरुवातीला या व्यक्तीला सूचना देण्यात आल्या, मात्र हा व्यक्ती नेहमीच मद्यप्राशन करून पथकातील कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करायचा. याबाबत आयुक्तांच्या सूचनेनुसार पोलीस आयुक्त यांच्या आदेशानुसार सिडको N7चे पोलीस निरीक्षक अतुल येरमे यांनी अतिक्रमण काढण्यासाठी बंदोबस्त दिला. त्यामुळे अतिक्रमण पूर्णपणे जमीनदोस्त करण्यात आलं. त्यानंतर फिरते पथकाने मुकुंदवाडी येथे फिश मार्केट आणि टीव्ही सेंटर भागामध्ये देखील कारवाई केली आहे, अशी माहिती अतिक्रमण विभागाच्या वतीने देण्यात आली आहे.